नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं Job Katta या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नोकरी शोधणाऱ्या मित्रांसाठी नोकरीची चांगली संधी आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदमध्ये शिक्षण विभाग प्राथमिक प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनाद्वारे भरतीसाठी नवीन जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण 2 जागांसाठी ही भरती होणार आहे. जे उमेदवार पात्र आणि इच्छुक असेल त्यांनी ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठी 12 डिसेंबर 2024 पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि यासाठी शेवटची तारीख ही 16 डिसेंबर असणार आहे. या भरतीसाठी आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी व परीक्षा फी आणि नोकरीचे ठिकाण तसेच अर्ज करण्याची प्रक्रिया या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही आपल्या Job Katta या मराठी यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे नोटिफिकेशन बेल देखील ऑन करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये पदाचे नाव आहे Data Entry Operator आणि यासाठी पदसंख्या असणार आहे 2. 2 जागांसाठी ह्या जागा भरल्या जाणार आहे. परीक्षेचा दिनांक राहणार आहे 10 जानेवारी 2025 या तारखेला तुमची परीक्षा होणार आहे. वेतन श्रेणी तुम्हाला राहणार आहे प्रति महिना रक्कम 25,000 रुपये तुम्हाला इथे वेतन श्रेणी राहणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे तुम्हाला 12वी पास, किमान 50% गुण. सेकंड आहे तुमचं टायपिंग इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट व मराठी 30 शब्द प्रति मिनिट तुम्हाला इथे आवश्यक असणार आहे. तसेच MSCITचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला इथे लागणार आहे आणि 1 वर्षाचा अनुभव तुम्हाला इथे लागणार आहे. यासाठी वयोमर्यादा असणार आहे किमान 18 वर्षापर्यंत तुम्हाला इथे वयोमर्यादा राहणार आहे. अमागास खुला प्रवर्गांसाठी 38 वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी 43 वर्षापर्यंत तुम्हाला इथे वयोमर्यादा राहणार आहे.
12 डिसेंबर या तारखेपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि 16 तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. यासाठी अर्ज शुल्क राहणार आहे सर्व मागास प्रवर्गांसाठी 200 रुपये व खुला प्रवर्गांसाठी 400 रुपये इथे फीस राहणार आहे. अर्जासोबत जोडायची आवश्यक कागदपत्रे बघूया. यामध्ये तुम्हाला 10वी व 12वी पास असलेली प्रमाणपत्रे व गुणपत्रिका जोडायची आहे. तसेच शाळा सोडल्याचा दाखला, अनुभव प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो 2 कॉपी, संगणक MSCIT प्रमाणपत्र तुम्हाला इथे जोडायचे आहे. तसेच टायपिंग मराठी आणि इंग्रजी मराठी 30 शब्द प्रति मिनिटचे प्रमाणपत्र तुम्हाला इथे जोडायचे आहे. या व्हिडिओ संदर्भात जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे नोटिफिकेशन बेल देखील ऑन करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.